Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. 10th स्टँडर्डचं linear equation in two variable संपलं आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप सारे कमेंट्स केले, टीचर सायन्स पण सुरू करा. तर फक्त आणि फक्त तुमच्यासाठी फटाफट सायन्स पण सुरू करते आहे. तर सायन्समध्ये आपला पहिला लेसन आहे की ज्या लेसनचं नाव आहे gravitation. gravitation म्हणजे गुरुत्वाकर्षण. काय आहे नक्की? आपण दहावीला आलेलो आहे. या gravitation चॅप्टरमध्ये आपल्याला समजून घ्यायचं की अरे हे गुरुत्वाकर्षण शक्ती नक्की काय आहे. बरं, काय काय शिकायचं आहे या चॅप्टरमध्ये, ते पॉईंट तर तुम्हाला इथे दिलेले आहे, पण नक्की हे gravitation चा शोध कोणी लावला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा, कारण gravitation चा शोध कोणी लावला हे सगळ्यांना माहिती आहे. त्याची इंटरेस्टिंग स्टोरी आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला छानपैकी क्लिअर करणार आहे ह्या मी व्हिडिओमध्ये. तर आपल्याला ह्या gravitation चॅप्टरमध्ये महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, हे पॉईंट्स आपल्याला इथे बघायचे आहेत. कुठले पॉईंट्स आहेत? सगळ्यात महत्त्वाचे gravitation ची कन्सेप्ट काय आहे आपण ती छानपैकी डिटेलमध्ये समजावून घेणार आहेत. काय आहे gravitation. त्यानंतर पेपरला, सगळ्या पेपरला IMP question येणार आहे, केपलर्स लॉ. केपलर्स लॉ मी तुम्हाला नीट समजावून सांगणार आहे. त्यानंतर acceleration due to gravitational force of the earth, free fall काय आहे, सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स काय आहे, ह्या concept, Newton's universal law of gravitation काय आहे आणि एस्केप वेलॉसिटी काय आहे. म्हणजे हे 4 पॉईंट आणि हे 3 पॉईंट, या 7 महत्वाच्या पॉईंटचा आपल्याला अभ्यास करायचा आहे gravitation या चॅप्टरमध्ये. क्लिअर सगळ्यांना? फक्त 7 पॉईंट आहे. हे 7 पॉईंट पेपरला कसे लिहायचे, केपलर्स लॉ कसा लिहायचा, त्यानंतर फ्री फॉलची डेफिनेशन कशी लिहायची, gravitation ची डेफिनेशन कशी लिहायची, Newton's universal law of gravitation लक्षात कसा ठेवायचा, सर्क्युलर मोशन म्हणजे काय, सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय, त्याच्यावरती शॉर्ट नोट कशी लिहायची, याच्यावरचे न्यूमरिकल्स कसे सॉल्व्ह करायचे, सगळं सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिले आता ही तर आहे बेसिक, can you रिकॉलमध्ये तुम्ही फटाफट रीड करून घ्यायचे आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला ह्या 7 कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे. gravitation नक्की काय आहे चला समजून घेऊया. gravitation ला मराठीमध्ये काय म्हणतात जरा कमेंट सेक्शन मध्ये लिहा बरं सगळ्यांनी, चला फटाफट. सो सगळ्यांना gravitation चा शोध कुणी लावला आहे? सगळ्यांनी येस राईट आन्सर दिलेला आहे. तर हे आपले ग्रेट सायंटिस्ट आहेत. कोण इथे दिसतंय तुम्हाला? हे आपले great scientist sir Isaac Newton. इथे या ऍपलच्या झाडाखाली, तुम्हाला सगळ्यांना ही स्टोरी माहिती आहे ना? स्टोरी माहिती असेल तर कमेंट सेक्शन मध्ये लिहा. तर हे आपले great scientist sir Isaac Newton एक दिवस असे सफरचंदाच्या झाडाखाली बसलेले होते. पृथ्वीवरती, ही आपली पृथ्वी पण दाखवलेली आहे, पृथ्वीवरती सफरचंदाच्या झाडाखाली बसलेले होते आणि अचानक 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 एक सफरचंद खाली पडलं. सफरचंद खाली पडलं. आपण असतो तो काय केलं असतं, आपण सफरचंद खाऊन मोकळं झालं असतो, एवढा विचार नसता केला की अरे हे सफरचंद खालीच का आलेलं आहे. बरं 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 ठीक आहे. हां, मग हे सफरचंद, मग आपलं हे जे न्यूटन आहे त्या न्यूटनने विचार केला की हे जे ॲपल आहे हे खालीच का आलं?
खालीच का आलं? हे जे ॲपल आहे हे ह्या दिशेला, ह्या दिशेला किंवा ह्या दिशेला वरती का गेलं नाही? का गेलं नाही? ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात. आफ्टर सो बघा बघा बघा, छानपैकी समजून घ्या, तुम्हाला छान इथे दिलेली पण आहे information. As we learn how the phenomenon of gravitation was discovered by Sir Isaac Newton. आता याच्यावरती फिल इन the ब्लँक्समध्ये किंवा ट्रू फॉल्समध्ये आणि कुठेही काय जनरल नॉलेजचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. साधी गोष्ट, तुम्ही 10th स्टँडर्डला आला आहात, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं किंवा कुणालाही साधा कुठल्याही छोट्या मुलाला जरी विचारला अरे gravitation चा शोध कोणी लावला, तर सगळ्यात पहिल्या लाईनमध्ये लिहिलं आहे the phenomenon of gravitation was discovered by Sir Isaac Newton. Gravitation म्हणजे काय? गुरुत्व. आपण काय म्हणतो त्याला? गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षणवरती खूप सारे तुम्ही फिल्म बघितले असेल, शॉर्ट्स बघितले असेल. या गुरुत्वाकर्षणाचा शोध, कुठलीही वस्तू वरती फेकल्यानंतर ती जमिनीकडेच का येते, जमिनीच्या दिशेनेच का येते? कारण की पृथ्वी जी आहे ती एक प्रकारचं बल त्याच्यावरती प्रयुक्त करत असते. त्या फोर्सला आपण काय म्हणत असतो? ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणत असतो. हा शोध कोणी लावला? Sir Isaac Newton. So who found the phenomenon gravitation? What is the answer? Who found the <coughs> phenomenon of gravitation? Write down in the comment section. As the story goes, he discovered the force by seeing an apple free on the ground. He wondered why apples were vertical downward, not an angle to the vertical. का तुम्हाला सांगितलं ना, हे ॲपल इथेच इकडेच का पडलं, इकडे का पडलं नाही, इकडे का पडलं नाही, इकडे का पडलं नाही, असा त्यांनी काय केला, विचार केला त्या गोष्टीचा की अरे हा सफरचंद इकडे खालीच का पडलं, खालीच का पडलं, असं खूप क्युरिओसिटी होती त्यांच्यामध्ये. ते सायंटिस्ट होते ना. After much thought, he came to conclusion that earth must be attracting the apple towards itself and this is attractive force be directed towards the center of the earth. हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर आपले जे आयझॅक न्यूटन आहे त्यांनी काय सांगितलं आहे की पृथ्वी एक विशिष्ट प्रकारचा फोर्स त्या ॲपलवरती टाकते आहे आणि त्या फोर्समुळे तुमचं जे ॲपल आहे ते पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने, center of the circle. What is this? This is the center of circle. This is your center of circle. Center of सर्कलच्या दिशेने येतो आहे. काय काय तुमचं जे ॲपल आहे ते सेंटर ऑफ सर्कलच्या दिशेने येत आहे असं कोणाचं म्हणणं आहे. म्हणजे समजा साधी गोष्ट आहे बघा, हा आता एक मिनिट, समजा हे ॲपलचं झाड तुमचं इथं असतं आणि ॲपल जे आहे ते पडलं असतं इकडनं, किंवा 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 हे जे ॲपलचं झाड आहे ते इकडं आहे, इकडं आहे आणि हे ॲपल इकडनं पडलं असतं. कुठे पडलं असतं ॲपलचं झाड तुमचं? इकडं असो, इकडं असो किंवा कुठल्याही दिशेनं असो, जे ॲपल पडणार आहे ते कुठे पडणार आहे? सेंटर ऑफ the सर्कलच्या दिशेने. कुठे पडणार आहे?
Centre of the circle. हे कोणी सांगितलं? आपले जे आयझॅक न्यूटन आहे त्यांनी सांगितलं. मग आपण कुठली वस्तू फेकली, आपण चेंडू फेकला, आपण कुठलीही वस्तू आकाशामधून किंवा वरती फेकलेली जी वस्तू आहे ती कुठे येत असते? नेहमी सेंटर ऑफ the circle, पृथ्वीच्या जी सेंटर आहे तिकडे येत असतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, अशा पद्धतीने ही सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट होती की gravitation काय आहे. बघा, the force of an apple on the tree is towards the center of the circle. कुठे आहे? सेंटर ऑफ the सर्कलकडे तो फोर्स आहे. Along the perpendicular from the position of the apple to the surface of the earth. हे पण खूप महत्वाचं आहे. आणि हा जो फोर्स लागणार आहे, पृथ्वी जो त्याच्यावरती त्या ॲपलवरती जो फोर्स लावणार आहे त्याची दिशा काय आहे? त्याची दिशा आहे परपॅन्डिक्युलर, 90 डिग्रीचा अँगल करते, perpendicular to the direction of the center of the circle. इथे 90 डिग्रीचा डायरेक्शन करणारी ती काय आहे तुमची? बघा इथे फिल इन the ब्लँक्सला येऊ शकतो तुम्हाला, force on the apple on the tree is towards the center of the circle. कुठे तुमचा फोर्स लागणार आहे? कुठे फोर्स लागणार आहे? कमेंट सेक्शनमध्ये लिहा. पहिली फिल इन the blanks लगेच लिहून घ्या तुम्ही, लगेच पेन्सिलने तुमच्या पुस्तकामध्ये टिक करा. The force of an apple on the tree is towards the dash dash of the earth. मग तुम्हाला इथे चार ऑप्शन देतील, center of the circle, away from the center of the circle, towards the center. काय आहे? सेंटर ऑफ the earth. तो जो फोर्स आहे तो पृथ्वीच्या केंद्राकडे असणार आहे. Along the perpendicular from the position of apple to the surface of the, आणि कसा असणार आहे? परपॅन्डिक्युलर. मग ऑप्शनमध्ये तुम्हाला देतील परपॅन्डिक्युलर, पॅरलल देतील, बोथ देतील. लक्षात घ्या, हा जो सफरचंद आहे ते पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने पडणार आहे आणि त्याच्या फोर्सची दिशा काय आहे? Perpendicular to the center of the circle. पृथ्वीच्या जे केंद्र आहे त्याच्याशी 90 अंशाचा कोन करणारी गोष्ट आहे. मग आता बघा, हे सगळं न्यूटननी आपल्या ह्या थेरीमध्ये सांगितलं आहे. The gravitational force between the, म्हणजे बघा इथे दोन फिल इन the blanks तयार होतात तुमच्या इथेच. काय होतात? दोन फिल इन the blanks. हे दोन्ही फिल इन the blanks तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. Okay, the gravitational force between the earth and the moon, the distance in the figure are not according to the scale. त्याच पद्धतीने इथे बघा, तुमचा काय आहे? हा तुमचा आहे मून आहे. हा मून काय करत असतो? ह्या पृथ्वीभोवती असा चक्कर काटत असतो. पृथ्वीभोवती असा गोल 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 एक विशिष्ट कक्षेमध्ये काय करत असतो? हा मून फिरत असतो. मग बघा, Newton thought that if the force of the gravitation acts on the apple, मग जर तुमचा हा जो फोर्स आहे, न्यूटन म्हणतात की हा जर फोर्स ऍपलसाठी असेल तर मग हा फोर्स चंद्रासारख्या किंवा प्लॅनेटसारख्या, स्टारसारख्या गोष्टींवरती पण असेल का रे? Gravitation म्हणजे gravitation जसं वरती फेकलेल्या कोणत्याही वस्तूच्या बाबतीत आहे तसं हे gravitation चंद्रावरती पण लागू होत असेल का? बाकीच्या प्लॅनेट्सवरती पण लागू होत असेल का? बाकीचे जे तारे आहेत त्याच्यावरती पण लागू होत असेल की असेल का? आहे की नाही? किती सुंदर सुंदर विचार ह्या आपले जे सर आयझॅक न्यूटन आहे यांच्या मनामध्ये आले होते. हे झालं तुमचं gravitation विषय.
ओके, क्लिअर सगळ्यांना? सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला हे gravitation, गुरुत्वाकर्षणाचा शोध लावून देणारे आपले जे ग्रेट सायंटिस्ट आहे सर आयझॅक न्यूटन यांच्याविषयी इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. याच्यावरती तुम्हाला शॉर्ट नोट येऊ शकते किंवा याच्यावरती शॉर्ट नोट नाही, फिल इन the ब्लँक्समध्ये काही प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा तुम्हाला जनरल नॉलेज म्हणून माहिती पाहिजे की सर आयझॅक न्यूटन नक्की काय आहे. हे असे दिसतात Sir Isaac Newton, great scientist Sir Isaac Newton. त्यांचा जन्म 1642मध्ये आणि मृत्यू 1727मध्ये इथे दिलेला आहे. Was one of the greatest scientist in recent time. त्यावेळचे सगळ्यात ग्रेट सायंटिस्ट आहे Sir Isaac Newton. He was born in England. General knowledge लक्षात ठेवा. कुठे जन्म झाला आहे सर आयझॅक न्यूटन यांचा? येस, कुठे जन्म झाला आहे? कमेंट सेक्शनमध्ये लिहा. Tell me the birth place of Sir Isaac Newton. कुठे जन्म झाला? इंग्लंडमध्ये. He gave his laws of motion, equation, motions and theory of gravity in his book The Principia. This is most important, most important. बघा, तुम्ही नाईन्थ स्टँडर्डला होते, लॉज ऑफ मोशन जे पहिल्याच चॅप्टरमध्ये शिकले, हे सगळे लॉज ऑफ मोशन, इक्वेशन्स त्यांनी तयार केले. नंतर वेगवेगळ्या मोशनच्या थेरी तयार केले, ग्रॅव्हिटी काय आहे, हे सगळं सगळं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. कुठे? त्यांच्या एका पुस्तकामध्ये, की ज्या पुस्तकाचं नाव आहे प्रिन्सिपिया. काय आहे? प्रिन्सिपिया. सगळ्यात पहिली गोष्ट काय माहिती झाली तुम्हाला? त्यांचा जन्म कुठे झाला? त्यांचा जन्म झाला आहे इंग्लंडमध्ये. त्यांनी laws of motion, gravitation, equations कुठे लिहून ठेवले आहे? What was the name of that book? Principia. तर पुस्तकाचं नाव लक्षात ठेवायचं. हे पुस्तकाचं नाव तुम्ही टिक करून घ्या, Principia. Okay, before this book was written, Kepler had given the law describing the planetary motion. याच्या आपले जे सर आयझॅक न्यूटन आहे, त्यांच्या अगोदर एक सायंटिस्ट, एक ग्रेट सायंटिस्ट होते, त्यांचं नाव होतं केपलर. त्यांचे केपलर्स लॉज आपल्याला ह्या लेसनमध्ये शिकायचं की जे पेपरमध्ये आपल्याला 100% विचारले जातात. हे केपलर होते. ह्या केपलरने संपूर्ण जगाला काय दिलं होतं? He describe the planetary motion. Planetary motion म्हणजे हे जे सगळे जे प्लॅनेट आहे, आपला सन आहे, हा काय आहे? आपला सन आहे. या सन भोवती बाकीचे जे सगळे प्लॅनेट आहे एका विशिष्ट कक्षेमध्ये फिरतायत. एका विशिष्ट कक्षेमध्ये का फिरता आहे? या विशिष्ट कक्षेमध्ये फिरताहेत असं त्यांच्या लक्षात आलं. कोणाच्या? केपलरच्या. And he given three laws describing. मग केपलरनी पहिले काय केले? हे प्लॅनेटरी मोशन बाबतचे थ्री लॉज हे जगाला सांगितले. He laws was not known. पण ते कुठल्या, म्हणजे त्यांनी फक्त सांगितलं की अरे, हे जे तुमचं व्हेनस आहे, तुमचं मार्स आहे, ज्युपिटर आहे, मर्क्युरी आहे, हे सगळे ग्रह सूर्याभोवती एका विशिष्ट कक्षेने फिरतायत, हे त्यांच्या लक्षात आलं. पण काय रिझन असेल हे रिझन मात्र त्यांना माहिती नव्हतं. Okay, describe by Kepler's law was not known. पण त्यांना ते लॉज माहिती नव्हतं. कोणाला? केपलरला. फक्त त्यांना कळलं होतं, अरे हे काहीतरी विशिष्ट कक्षेभोवती फिरतात, पण त्याच्या मागे काय सायन्स आहे, काय लॉज आहे, हे त्यांना माहिती नव्हतं. Newton with this theory of gravity mathematically derive Kepler's law.
आणि आपले हे जे ग्रेट सायंटिस्ट जे आहेत न्यूटन, यांनी काय केलं, हे केपलर्स लॉ, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, तुम्ही म्हणतायत की सगळे जे प्लॅनेट्स आहेत ते सूर्याभोवती एका विशिष्ट कक्षेने फिरतायत. ओके, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण याच्या मागे काही लॉज आहे, काही मोशन आहे, काही मॅथमॅटिकल टर्म्स आहे. मग आपले जे न्यूटन आहे त्यांनी Newton with his theory of gravity, त्यांनी ग्रॅव्हिटीच्या थेरीनुसार मॅथमॅटिकली काही डेरिवेशननुसार हे प्रूफ केलं की येस, फिरतायत हे प्लॅनेट सूर्याभोवती फिरतायत, ह्या मॅथ्सने, ह्या लॉजने, ह्या इक्वेशनने फिरताय. हे डिराईव्ह कोणी केलं? आपले जे न्यूटन आहे, ग्रेट सायंटिस्ट न्यूटन यांनी सांगितलं आहे. ओके, सगळ्यात पहिले काय लक्षात राहील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ओके, पुढे काय म्हणतात बघा, in addition to this the Newton did ground breaking work in several area. खूप साऱ्या एरियाजमध्ये हे जे आपले ग्रेट सायंटिस्ट जे न्यूटन आहे त्यांनी खूप साऱ्या एकाच क्षेत्रामध्ये काम केलं का? नाही, त्यांनी खूप साऱ्या क्षेत्रामध्ये काम केलं सायन्समध्ये. In several areas including the light, प्रकाशाच्या बाबतीत इतका अभ्यास केला, इतका अभ्यास केला, हीटच्या बाबतीत अभ्यास केला, साऊंड आणि मॅथमॅटिक्स, चार गोष्टींचा अभ्यास केला. कोणी? आपले जे सर आयझॅक न्यूटन आहे, light, heat, sound and mathematics. Oh my God, आपल्याला खूप अवघड वाटतात. प्रकाशाचा वेग काय आहे वगैरे वगैरे, हीट काय आहे, साऊंड काय आहे, मॅथमॅटिक्स, या चार गोष्टींचा त्यांनी खूप खूप म्हणजे आयुष्यभर अभ्यास केला सर आयझॅक न्यूटन यांनी. He invented a new branch of mathematics. एवढंच नाही की त्यांनी केलं, गणिताची एक नवीन शाखा त्यांनी उदयाला आणली, मॅथमॅटिक्सची एक नवीन शाखा. This is called as a calculus. आपण जे म्हणतो ना फील्ड कॅल्क्युलस, मला कॅल्क्युलसमध्ये हे करायचं आहे ते करायचं आहे, आपण म्हणतो ना आजकालचे विद्यार्थी, ती ही कॅल्क्युलस जी मॅथमॅटिक्सची शाखा आहे ती कोणी आणली आहे, इन्व्हेन्शन कोणी केलं आहे, तर आपले ग्रेट सायंटिस्ट जे न्यूटन आहे त्यांनी सांगितलं आहे. Was wide ranging application in physics and mathematics. ह्या ज्या कॅल्क्युलेशन आहे, जे फिजिक्स आहे, मॅथमॅटिक्स, याच्यामध्ये ह्या कॅल्क्युलस शाखेचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. He was first scientist to construct the reflecting telescope. Reflecting telescope सुद्धा सगळ्यात पहिले कोणी शोधून काढला? हे आपले आयझॅक न्यूटन यांनी शोधून काढलं. अशी खूप सुंदर इन्फॉर्मेशन आपल्या पुस्तकामध्ये ह्या ग्रेट सायंटिस्टची दिलेली आहे. तुम्ही अजून तुमच्याकडे इन्फॉर्मेशन मिळवा, एक छानपैकी फोटो त्यांचा घ्या आणि त्यांची माहिती चिटकवा आणि त्यांची माहिती मिळवा, किती ग्रेट आहे. सगळ्यात पहिले काय लक्षात ठेवायचं, जर फिल इन the ब्लँक्समध्ये आले, त्यांचं बर्थ प्लेस इंग्लंड आहे. त्यांनी जे पुस्तकात सगळं सगळं लिहून ठेवलं त्या पुस्तकाचं नाव प्रिन्सिपिया आहे. त्यानंतर त्यांनी केपलर्स लॉ काय केले, प्रूफ केले, मॅथमॅटिकली प्रूफ केले. कोणत्या चार क्षेत्रामध्ये त्यांनी डीप वर्क केलं? लाईट, हीट, साऊंड आणि मॅथमॅटिक्स, या चार क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. त्यांनी मॅथमॅटिक्सची एक नवीन शाखा जगाला दिली. काय नाव त्या मॅथमॅटिक्सच्या शाखेचं? कॅल्क्युलस. कॅल्क्युलसमध्ये कशाचा अभ्यास करतात? फिजिक्स आणि मॅथमॅटिक्सच्या लॉजला. बरं, सगळ्यात पहिले काय शोधून काढलं त्यांनी? Reflecting telescope. टेलिस्कोपमधून आपण बघतो ना, दूरची वस्तू आपल्याला काय दिसते, एकदम स्पष्ट दिसते. रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप जे आहे ते शोधून कोणी काढलं?
Who was the founder of reflecting telescope? Write down the question. Question लिहा, हा प्रश्न येईल तुम्हाला. Who was the founder of reflecting telescope? Answer लिहा कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे. जर आयझॅक न्यूटन विषयी तुम्हाला काही आलं तर हे सगळं डिटेलमध्ये छानपैकी समजावून सांगितलं. स्टुडंट, आता आपण समजून घेऊया सर्क्युलर मोशन काय आहे आणि सेंट्रिपिटल फोर्स काय आहे. आता याच्यासाठी आपल्याला एक एक्सपेरिमेंट करायचा. तुम्ही पण हा एक्सपेरिमेंट घरी करू शकता. काय करायचं, एक दोरा घ्यायचा, त्याला दगड बांधायचा, एक असे मार्किंग करा आणि इथे ठेवून असा गोल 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 फिरवा. फिरवला, आता सोडून द्या. सोडल्यानंतर तो दगड कुठे पडतो, कसा पडतो, काय पडतो, हे सगळं आपल्याला ऑब्झर्व करायचं आहे या एक्सपेरिमेंटमध्ये, ज्याच्यातून आपल्याला दोन कन्सेप्ट क्लिअर होणार आहे, सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपेटल फोर्स. कुठल्या कन्सेप्ट क्लिअर होणार आहे आपल्या? सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स, या दोन कन्सेप्ट आपल्या इथे क्लिअर होणार आहे. ठीक आहे, हा एक्सपेरिमेंट सगळं डिटेलमध्ये तुम्हाला दिलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, as long as we are holding the string, आपण जोपर्यंत तो दोरा असा पकडून गोल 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 फिरवतो आहे, we are pulling the stone towards us. तुम्हाला काय वाटते? आपण तो फिरवतोय फिरवतोय फिरवतो, तो जो फोर्स आहे त्या दगडाला फिरवणारा हा जो फोर्स आहे, बघा ही मुलगी फिरवते आहे, या दगडाला फिरवणारा जो फोर्स आहे तो बाहेर बाहेर लावतोय का तो फोर्स? तो फोर्स बाहेर तुम्हाला वाटत असेल तो फोर्स आपण बाहेर लावतो, नाही, तो फोर्स आपण स्वतःकडे लावतोय. हा जो फोर्स आहे, ही मुलगी स्वतःकडे जोपर्यंत फिरवती तो फोर्स काय आहे, सेंटरकडे फोर्स लावतीये. कुठे? सेंटरकडे. इकडे फोर्स लावतीये, इकडे फोर्स सेंटरकडे. जोपर्यंत तो दगड फिरवती तो फोर्स कुठे आहे? सेंटरकडे फोर्स आहे. मग सेंटरकडे फोर्स आहे म्हणून त्याला सेंट्रिपिटल फोर्स म्हणतात. अवघड आहे. हा, तो जो फोर्स आहे, जो फोर्स सेंटरकडे लावतात, जो फोर्स सेंटरकडे असतो त्याला सेंट्रिपिटल फोर्स म्हणतात. अवघड आहे काही? डेफिनेशन कशी लिहायची सगळं काही छान छान लिहून देणार आहे मी, तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची नाही. सर्क्युलर मोशन 100% तुम्हाला 2 मार्क येईल, सेंट्रिपिटल फोर्स 100% 2 मार्काला लिहून घ्या. IMP 2 मार्क्ससाठी तुम्हाला येणार आहे डेफिनेशन किंवा शॉर्ट नोट, किंवा fill in the blank. Centripetal force काय आहे आणि सर्क्युलर मोशन काय आहे. क्लिअर तुम्हाला? Centripetal force, centri towards the center, centripetal force means towards the center. Okay, towards the center of the circle. बघा, we are pulling the stone towards us, towards the center of the circle and are applying force towards it. आपण तिकडे फोर्स लावतोय. The force stops acting if we release the string. In this case the stone will fly off along a straight line which is a tangent to the circle at the position of the stone when the string is released, because that is the direction of the velocity of that instant time. आता याचा अर्थ समजून घ्या, सगळ्यात महत्वाचं, आपण ते गोल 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 असं फिरवतोय आणि अचानक तो दगड सोडून दिला.
कुठे जाणार आहे तो दगड? कुठे फेकला जाईल? एक्झॅक्टली तो जो दगड आहे तो टँजंटशी बरोबर असा 90 डिग्रीमध्ये, 90 डिग्रीमध्ये बघा, कुठे जाणार आहे बघा, इथे दिले, in this case the stone will fly off along the straight line. Straight line मध्ये जाणार आहे, टँजंट टू the circle. ही स्पर्शिका काढली, या टँजंट बरोबर जाणार आहे. And the position of the stone when the string is release because of direction of म्हणजे त्यावेळेस त्याची जी डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी काय आहे त्याच्या अनुषंगाने बरोबर तो 90 डिग्रीने तो सरळ फेकला जाणार आहे. साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. तुमचं डेली लाईफमधलं एखादं एक्झाम्पल घ्या. डेली लाईफमधलं तुम्हाला मी एखादं तुमचं एक्झाम्पल सांगते की जेणेकरून तुम्हाला सेंट्रिपिटल फोर्स हा अजून नीट लक्षात येणार आहे. ओके, डेली लाईफचं एक्झाम्पल, कुठलं एक्झाम्पल सांगू? हां, तुम्ही याचं पावसाळ्याच्या दिवसामध्ये याचं चाक बघितलंय, आपलं जे ट्रॅक्टर आहे त्या ट्रॅक्टरचं चाक बघितलंय का? जर चिखलामध्ये फसलेलं असेल ते गोल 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 ते जे चाक जे आहे ते असं काय होत असतं, ते गोल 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 असं फिरतंय. तो जो चिखल आहे तो चिखल उडताना तुम्ही बघितलंय का? तो चिखल बरोबर असा 90 डिग्रीने इकडे टँजन्शियली जात असतो. तो चिखल समजा इकडनं असेल, इकडनं ते तर इकडे जात असतो तो 90 डिग्रीचा, किंवा इकडनं उडत असेल तर इकडे जात असेल, इकडनं उडत असेल तर इकडं, म्हणजे बरोबर त्या दिशेने टँजन्शियली काय होत असतो, तो चिखल तुमचा फेकला जात असतो. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे सेंट्रिपिटल फोर्स हा दाखवलेला आहे. सेंट्रिपिटलची कन्सेप्ट जी आहे ती समजावून सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. इथे a stone tied to the string moving along a circular path and its velocity in the tangential direction, हे पण तुम्हाला काय केलं आहे इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर सेंट्रिपिटल फोर्स बघा, a force acts on any object moving along a circle and its direction toward the centre of the circle. तो जो फोर्स आहे ज्यावेळेस सर्कलच्या डायरेक्शन म्हणजे सेंटर ऑफ the सर्कलकडे जो फोर्स आहे तो सेंटर ऑफ the सर्कलकडे ज्यावेळेस लागला जात असतो त्या फोर्सला आपण काय म्हणत असतो, सेंट्रिपिटल फोर्स असं म्हणत असतो. ओके, मग आता हा सेंट्रिपिटल फोर्स का बरं तुम्हाला दिलेला आहे, तर आपल्या आकाशामध्ये खूप सारे तारे आहे, ग्रह आहे, मून आहे, यांच्या बाबतीत पण हा सेंट्रिपिटल फोर्स असेल का, असा प्रश्न या सगळ्या सायंटिस्टच्या मनामध्ये निर्माण झाला. मग पुढे बघा काय म्हणतात ते बघा, लक्ष द्या, समजून घ्या व्यवस्थित छानपैकी, मस्त कन्सेप्ट आहे, खूप छान आहे. You know that the moon which is a natural satellite of the earth, पृथ्वीचा नॅचरल सॅटेलाइट कुठला आहे? Which is the natural satellite of the earth? Moon is the natural satellite of the earth, goes around it in a definite orbit. ही तुमची काय आहे, अर्थ आहे या, आणि ह्या अर्थ भोवती कोण फिरतो आहे, हा तुमचा मून एका स्पेसिफिक ऑर्बिट भोवती असा ऑर्बिटने काय करतोय, फिरतो आहे, फिरतो आहे, फिरतो आहे. ठीक आहे, पुढे काय म्हणतात, the direction of the moon as well as speed constantly changes during this motion. बरं, एका स्पीडने का नाही, त्याची डायरेक्शन कंटिन्युअस, तो गोल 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 फिरतोय म्हणजे त्याची दिशा बदलती आहे, त्याचा स्पीड पण बदलतो आहे, कोणाचा, आपल्या ह्या मूनचा. Do you think some force is constantly acting on the moon? तुम्हाला वाटतंय या मूनवरती पण कुठला तरी फोर्स कॉन्स्टंट असणार आहे, त्याच्यामुळे तो एका विशिष्ट ऑर्बिटमध्ये फिरतोय, त्याच्यामुळे तो गोल गोल एका विशिष्ट कक्षेमध्ये फिरतोय. What must be the direction of this force? How will it motion have been if no such force acted it? जर त्याच्यावरती हा फोर्स नसता तर तो कुठेही फेकला गेला असतो, कुठेही फेकला गेला असताना. फ्रॉम the above activity, मग हे कशासाठी दिले तुम्हाला हे पुस्तकामध्ये पहिल्याच लेसनमध्ये? Example and question, it is clear that for the moon to go around earth there must be force which is exerted to the moon. त्या मूनवरती कुठला तरी फोर्स आहे, must be exerted by the earth which is attract the moon towards itself. म्हणजे 100% हा जो मून आहे हा पृथ्वीभोवती असा राऊंड अँड राऊंड अँड ऑर्बिटने फिरतो आहे. याचा अर्थ ही जी आपली अर्थ आहे ती 100% काय करते आहे, त्याच्यावरती काहीतरी फोर्स लावते आहे म्हणून तो गोल गोल फिरते आहे. म्हणजे अर्थ काय करत असते, त्याला आपल्याकडे खेचत असते, स्वतःकडे, स्वतःच्या सेंटरकडे काय करते, ह्या मूनला खेचते, म्हणजे एक फोर्स लावते. कोणता फोर्स लावणार आहे आपली earth? It is nothing but a centripetal force. हा, चंद्रावरती कोणता फोर्स लावला आहे आपल्या पृथ्वीनी? सेंट्रीपिटल फोर्स लावलेला आहे. स्वतःकडे आकर्षून घेते म्हणून तो त्याची कक्षा सोडत नाही, कंटिन्यू त्याला त्या ऑर्बिटमध्ये फिरत फिरत ठेवत असते. कोण? आपली अर्थ. ह्याच फोर्सला आपण काय म्हणणार आहेत? सेंट्रीपिटल फोर्स असं म्हणणार आहोत. काय म्हणणार आहोत? सेंट्रीपिटल फोर्स आहे. सो ही सगळी छानशी कन्सेप्ट होती इथे. आता तुम्हाला परीक्षेला येईल what is centripetal force and what is circular motion. चला फटाफट डेफिनेशन लिहून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला फक्त डेफिनेशन मी लिहून नाही देणार आहे, ही डेफिनेशन परीक्षेला कशी लिहायची आणि पाठ कशी करायची, पाठांतर नाही, लक्षात कशी ठेवायची कायमस्वरूपी ते पण सांगणार आहे. तुमचे 2-2 मार्क्स इथे क्लिअर होणार आहे. ठीक आहे, चला. सो स्टुडंट, परीक्षेला सर्क्युलर मोशन 2 मार्क्ससाठी, किती मार्क्ससाठी विचारतील definition? What is mean by circular motion? किती सिंपल सुंदर डेफिनेशन आहे. मोशन ऑफ the particle, कुठल्याही पार्टिकलची motion along the circumference of the circle is called as a circular motion. समजा हा पार्टिकल आहे, हा काय आहे? पार्टिकल आहे. याची काय आहे? मोशन आहे. मोशन कशा च्या रिस्पेक्टमध्ये आहे? ह्या सर्कम्फरन्स ऑफ the circle. हा काय आहे तुमचा सर्कल, याला काय म्हणतो आपण? Circumference of the circle. काय म्हणत असतो? Circumference of the circle. मग कुठल्याही ऑब्जेक्टची त्याच्या सरकम्फरन्सच्या रिस्पेक्टनी जी गोल गोल, म्हणजे तो जो कुठलाही ऑब्जेक्ट जो गोल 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 फिरतो कोणाभोवती? सरकम्फरन्स भोवती, त्याला आपण काय म्हणतो? Circular motion. The motion of the particle along the circumference of the circle. पाठ करायला अवघड आहे, लक्षात ठेवायला अवघड आहे. चला पटापट माझ्यासोबत करा, माझ्यासोबत 2-2 3-3 वेळा म्हणा आणि लगेच कमेंट सेक्शनमध्ये लिहा what is mean by circular motion. 2 मार्काचा तुमचा इथे फिक्स. सर्क्युलर मोशन कधीही विचारू द्या, तुम्हाला 100% लिहिता येणार आहे what is mean by circular motion. काय आहे? The motion of particle नाही आठवलं पेपरला, पेपरला तुम्हाला पार्टिकल नाही आठवलं, काय लिहिणार? ऑब्जेक्ट लिहिलं तरी चालेल. ऑब्जेक्ट, पार्टिकल काही लिहिलं तरी चालेल. The motion of the object along the circumference of the circle is called as a circular motion. लक्षात राहिलं? डोळे बंद करा सगळ्यांनी. डोळे बंद करून पटापट लक्षात ठेवा काय आहे circular motion. The motion of object or the motion of the particle along the circumference of the circle. ऑब्जेक्टची motion कोणाभोवती? Circumference of the circle भोवती. ही डायग्राम पण लक्षात ठेवा. ऑब्जेक्टची मोशन कशाभोवती? सर्कम्फरन्स च्या भोवती जी मोशन आहे त्याला आपण सर्क्युलर मोशन म्हणत असतो. Okay, the motion of the object along the circumference of the circle is called circular motion. 5 times लिहा आजच तुमच्या नोटबुकमध्ये. क्लिअर सगळ्यांना? सर्क्युलर मोशन ही कन्सेप्ट I think clear झाली असेल. तुम्हाला 2 मार्क्स मिळतील की फक्त मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा सर्क्युलर मोशन तुम्हाला समजलं का? काय आहे circular motion? The motion of object along the circumference of the circle. Me object आहे, ही मी काय आहे? ऑब्जेक्ट किंवा हा ऑब्जेक्ट आहे. याची सर्क्युलर मोशन म्हणजे काय? The motion of object along the circumference of the circle, circumference of the circle. हां, याला काय म्हणणार आपण? सर्क्युलर मोशन म्हणणार आहोत. क्लिअर? चला पुढे जाऊया, centripetal force. So student, centripetal force बोर्डाच्या प्रश्नपत्रिका जरा बघा आणि सेंट्रिपिटल फोर्सची व्याख्या आतापर्यंत किती वेळा विचारली आहे जरा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. सो स्टुडंट, सेंट्रिपिटल फोर्स काय आहे एका छान छोट्याशा एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया. एक काय घेतलं, एक ऑब्जेक्ट घेतलेला आहे आणि त्याला मी काय केलं, दोरीने बांधलेलं आहे. आता सेंट्रिपिटल फोर्स काय आहे चला नीट बघा. मी काय केलं, हे जे ऑब्जेक्ट आहे याला गोल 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 असं फिरवते आहे. ज्यावेळेस मी गोल गोल फिरवते माझा हात पण काय होतोय, काहीतरी फोर्स लावतोय. तो फोर्स कुठे लावतोय? आतल्या दिशेने. फोर्स कुठल्या दिशेने लावतोय? आतल्या दिशेने. त्याचा सेंटर ऑफ the circle काय आहे? हा होता. म्हणजे मी त्याचा सेंटर ऑफ the हा त्याचा सेंटर ऑफ the circle बनलेला होता. आणि हा जो फोर्स आहे, इथे फोर्स कसा लावला गेला? Towards the centre of the circle. म्हणजे हा ऑब्जेक्ट इथे गोल गोल फिरत होता पण त्याचा तो फोर्स कुठे लावला जात होता? आतमध्ये. आतमध्ये. ज्यावेळेस आतमध्ये फोर्स लावला जातो त्याला सेंट्रिपिटल फोर्स म्हणत असतात. डेफिनेशन काय आहे? Force acting on any object moving along a circle. तो ऑब्जेक्ट कुठे मूव्ह होतोय? सर्कल भोवती मूव्ह होतोय. And the direction toward the centre of the circle. त्याची दिशा काय असते? त्याची दिशा नेहमी सेंटरच्या दिशेने असते. सेंटरच्या दिशेने जो फोर्स लावला जातो त्याला आपण काय म्हणतो? सेंट्रिपिटल फोर्स म्हणत असतो. क्लिअर सगळ्यांना? या एक्झाम्पलद्वारे तुम्ही सुद्धा हा एक्सपेरिमेंट घरी करून बघा. I think तुम्हाला हे सगळं छानपैकी क्लिअर झालं असेल. सो अशा पद्धतीने gravitation चं हे छान पहिलं लेक्चर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. कसं वाटलं आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाला की नाही ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया पुढच्या कन्सेप्टसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.